दवाखाना या पोटाले काय खाऊ, लेक मेला दोन महिने झाले.
आपण पाहतोय की अशा पद्धतीनं या ठिकाणी शेवटी मतदार राजा आपलं कर्तव्य पार पाडतो, पण शासनानं सगळ्यांकडे गोरगरिबांकडे लक्ष देणं हे गरजेचं आहे.
अ, सर, आमची एक मागणी आहे, अंदर ते बुढे बाडे सगळे जे लोक येत आहे, अ, ज्यांना खूप म्हणजे रस्त्याचा प्रॉब्लेम होत आहे, तर आमची एवढीच मागणी आहे की अंदर ॲटो आला पाहिजे किंवा गाडी आली पाहिजे इथपर्यंत, म्हणजे डायरेक्ट वोट केलं की डायरेक्ट आम्ही त्यांना बाहेर ॲटोत बसून नेऊ शकू, एवढीच आमची मागणी आहे. आणि त्यांचं फटाफट अ, झालं पाहिजे.
अगदी या ठिकाणी पाहतोय की मतदान प्रक्रियेला कुठेतरी मतदान प्रक्रिया विस्कळीत झालेली दिसते. या ठिकाणी रस्ते बरोबर नाहीत आणि प्रशासनानं देखील कुठेतरी दुर्लक्ष केल्याचं वाटतं. काय वाटतं?
हो बरोबर. कसं आहे, आता आम्ही जे म्हाताऱ्या लोकांना आणत आहे तर पोलीसवाले तिथंच अडवत आहे, ते म्हणे की बा तिथूनच घेऊन जा, पण त्यांनी सकाळी येऊ दिलं, बट आता ऑटो येऊ नाही देत आहे ते आतल्या साईडला.
तर आमचं एवढंच म्हणणं आहे की ॲटो अंदर आला पाहिजे.
म्हणजे त्यांना त्रास झाला पाहिजे.
मतदान पण खूप, मतदान जे प्रोसिजर आहे ना खूप स्लो चालू आहे, स्पीड नाही आहे मतदानसाठी.
आमचं एवढंच म्हणणं आहे अंदर ॲटो येऊ दिला पाहिजे, बाकी काहीच म्हणणं नाही.
जे कर्मचारी वर्ग
अंदर ॲटो येऊ दिला पाहिजे.
एका बूथवर खूप प्रेशर येत आहे.
हा.
दोन बूथ जर असते तर लवकरात लवकर काम झालं असतं, मतदानाच्या प्रोसेसला थोडा वेग आला असता.
कारण की जो खोली क्रमांक दोन आहे तिथं खूप तुम्ही बघू शकता अति म्हणजे जास्त गर्दी झालेली आहे तिथं, ती मशीन खूप स्लो चालते.
कारण की लेडीज आणि जेंट्स एकाच याच्यामध्ये जात आहे ना.
आज या ठिकाणच्या मतदान क्रमांक या दोन वरती या ठिकाणी अतिशय विस्कळीत मतदान झालं आहे. या ठिकाणी मतदार वर्ग वाट पाहून शेवटी घरी वापस जात आहे. प्रशासन कुठेतरी या ठिकाणी अ, कमकुवत झाल्याचं दिसतंय. आपण जाऊया थेट अ, या मतदार कक्षाकडे. आज आपण या ठिकाणी पाहतोय की या अकोला पश्चिम मध्ये खूप मतदान अतिशय स्लो चालू आहे. या ठिकाणी मतदार तक्रार करत आहेत. आपण पाहतोय रा-, ह्या रांगा लांबच लांब या ठिकाणी रांगा लागल्या आहेत, पण मतदान प्रक्रिया या ठिकाणी कुठेतरी विस्कळीत झाल्याचं चित्र दिसतंय. काय वाटतं, कधीपासून थांबला तुम्ही?
दोन तास झाले आम्हाला, दोन वेळ स्लो मशीन झाली, एकच मशीन मध्ये दोन लाईन आहे, दोन नंबर मध्ये.
आपण पाहतोय की या ठिकाणी अ, प्रशासन कुठेतरी कमकुवत पडल्याचं चित्र या ठिकाणी. काय सांगाल, कधीपासून थांबला तुम्ही?
आम्ही दोन तासापासून थांबलो.
आपण पाहतोय या ठिकाणी बरेचसे वयोवृद्ध नागरिक देखील आहेत, त्याचबरोबर या परिस्थितीमध्ये महिला वर्ग आहेत आणि एकच मशीन असल्यामुळे या ठिकाणी मतदान प्रक्रिया अ, अतिशय स्लो सुरू झाली आहे. त्यामुळे अ, बरेच नागरिक हे परत जात आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी अपंग महिला किंवा वृद्ध महिला येतात आणि त्यांची देखील या ठिकाणी तारांबळ उडते. काय सांगाल, कधीपासून उभा आहात तुम्ही?
एक दीड तास.
अच्छा, अद्यापही तुमचा नंबर नाही आला?
नाही.
हे पाहतोय आपण या ठिकाणी बरेचसे अ, रांगा आहेत, पण मतदान प्रक्रिया थोडीशी अ, विस्कळीत झाल्याचं चित्र या ठिकाणी बघायला मिळतं. काय वाटतं, कधीपासून थांबला तुम्ही?
सर दोन दोन तीन तास झाले.
अच्छा,
हम्म, खूप स्लो आहे लाईन चालू.
बरं, काय तक्रार आहे तुमची?
हेच लाईन स्लो आहे, खूप खूप स्लो आहे.
हं?
जी व्यवस्था केलेली आहे, थोडं जर डिवाइड जर झालं असतं तर आणखी लवकर झालं असतं वोटिंग.
अगदी अगदी. पण
बऱ्याच वेळपासून आम्ही जवळपास पाऊण तासापासून उभा आहोत. एक तास जवळपास झालेला आहे.
आपण पाहतोय की या ठिकाणी बऱ्याच वृद्ध महिलाही आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये मतदान मात्र या ठिकाणी खूप स्लो प्रक्रिया सुरू आहे.
यही खड़े हुए हैं हम.
हा.
एक घंटे से यहाँ खड़े हुए, एक भी नहीं जा रहा है. यहाँ के वही खड़े हुए हैं एक घंटे से, एक इंच नहीं आ रहा एक घंटे से.
एक घंटे से ही खड़े, एक आगे सबसे स्लो दो नंबर.
यही खड़े हुए दो नंबर में.
दीड तास झाला आम्ही इथंच उभा.
बरं.
पुढं काही चालत नाहीये, काय लेडीजचं चालू आहे.
सबसे स्लो.
अगदी या ठिकाणी आपण पाहतोय की मतदार वर्ग कुठेतरी कंटाळून मतदान करण्याचं टाळत आहे. बरेचसे मतदार या ठिकाणावरून परत गेले आहेत. अ, आपण या ठिकाणी पाहतोय की महिला पुरुष या ठिकाणी लाईन मध्ये आहेत, वयोवृद्ध महिला देखील या ठिकाणी आहेत आणि अतिशय लांबच लांब रांगा या ठिकाणी लागल्या आहेत. त्यामुळे मतदार वर्ग कुठेतरी अ, या ठिकाणी अ, थोडासा खोळंबला आहे आणि प्रशासन अ, दिरंगाई करत असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतं. मॅडम, काय कारण आहे की या ठिकाणी मतदान प्रक्रिया अ, सुरळीत नाही आहे?
कारण काहीच नाहीये. इथे आधी बूथ दहा होते, आता तीनच आहे, त्यामुळे ही गर्दी वाढत आहे आणि काही लोकांना माहिती नाही पडत आहे की कुठे आपलं वोटिंग आहे करत.
पण दहा बूथचे तीन बूथ का केले?
हे मला नाही माहिती.
अच्छा, म्हणजे प्रशासनाची कुठेतरी या ठिकाणी दिरंग दिरंगाई लक्षात येतं, कारण आपण पाहतोय की दहा बूथ होते आणि त्याच्यानंतर तीन बूथ झाल्यानंतर महिला आणि पुरुष वर्ग आपण पाहतोय की एक छोट्याशा कॉरिडॉरमध्ये हे सगळं अ, मतदान होत आहे आणि त्याच्यामध्ये काही मतदार हे वैतागून परत जात आहेत.
हम्म.
त्यामुळे मतदान प्रक्रियेमध्ये कुठेतरी अ, या ठिकाणी दिरंगाई आल्याचं चित्र निर्माण झालं आहे.